Good morning. आज आपला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या सत्रातील मराठी विषयाचा शब्दसंपत्तीवर प्रभुत्व या घटकामधील जोड शब्द हा घटक आज आपण पाहणार आहोत. आता जोड शब्द आपण बऱ्याच वेळा वापरतो बघा. जोड शब्द म्हणजे काय, तर एखादी गोष्ट सांगण्यासाठी, एखादी गोष्ट बोलण्यासाठी आपण एखादा शब्द वापरतो. आता आपल्याला म्हणायचं असतं की घरामध्ये भरपूर बारीक बारीक गोष्टी आहेत आमच्या घरामध्ये, बारीक बारीक गोष्टी असतात का नाही, तर तो शब्द वापरण्यासाठी आपण कसं म्हणतो, घरामध्ये भरपूर बारीक सारीक गोष्टी असतात. मग बारीक सारीक म्हणजे काय, सारीकचा काय अर्थ आहे का? सारीक म्हणजे काय, बारीक सारीक म्हणतो का नाही आपण, सहज म्हणतो बारीक सारीक. तर तो जोड शब्द आहे बारीक सारीक, म्हणजे किरकोळ किरकोळ गोष्टी असतात, बारीक सारीक असे जोड शब्द आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे आता मोलमजुरी, आई बाबा हे जोडून येणारे शब्द आहेत, आहे की नाही? किंवा भांडण तंटा, हे कसे शब्द आहेत, जोडून येणारे शब्द आहेत. आता आपल्याला कुठेतरी गावाला जायचंय आणि आपण काय म्हणतो की सामान घेतलं का, सामान सुमान बांधलं का. मग सुमान म्हणजे काय, पण तो कसा आहे, जोड शब्द आहे. कसा आहे, जोडून येणारा, एकमेकांशी जोडून येणारा. सामान सुमान, नफा तोटा, आई बाबा, त्याच्यानंतर सणवार. सणवार म्हणतो बघा आपण, आपले आई वडील वगैरे बोलताना शब्द वापरतात की काय सणासुदीला भांडत बसलाय.
किती प्रश्न?
मी आल्यावर वर्गात त्याला गोल करून ठेवायचं, गोल करून ठेवायचं, मी आल्यावर नंतर शोधून देते.
अहो मॅडम, मोठा प्रश्न होतो.
तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये, सॉरी, रोजच्या बोलण्यामध्ये जे आपण रोज संभाषणामध्ये शब्द वापरतो ते आपण बऱ्याच वेळा काय करतो, तर असे जोडून येणारे शब्द वापरतो, म्हणजे जोड शब्द म्हणतात ह्याला. हे सुद्धा तुम्हाला पाठच करावे लागणार आहे, तुमच्या पुस्तकामध्ये आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून बरेचसे जोड शब्द तुम्हाला अभ्यासायचे आहेत आणि ते जोड शब्द काय करायचे आहेत,
पेन मागितलाय टीचरांनी फळ्यावरचा. संगीता.
काळा होता ना तुमचा,
हो.
ते जोड शब्द तुम्ही काय करायचे? पाठच करायचे. पाठांतराला पर्याय नाही. मी वारंवार सांगते, आतापर्यंत तुमचे जेवढे पाठांतराचे घटक दिले होते तेवढे पूर्ण व्हायला पाहिजे होते. आता बघा, हे जोड शब्द वाचायचे का?
नको.
वाचायचे का?
नको.
तुम्ही वाचलेले आहेत आणि तुम्हाला रोजचा रोज सुद्धा वाचायला पाहिजे. आता ह्याच्यावरती आपल्याला प्रश्न कसे येतील ते आपण बघूया आधी. निळा नाही, काळाच आणला होता. तर ह्या पद्धतीने तुमचे काय असतात जोड शब्द. इथं तुम्ही बघू शकता बघा, बारीक सारीक, तहान भूक, दगड गोटे, पालापाचोळा, काबाड कष्ट, भजन कीर्तन, आरडाओरडा, हे शब्द काय होतात? तर असे शब्द जोडून येणारे शब्द त्याला काय म्हणायचं? जोड शब्द. साधा भोळा, गोर गरीब, काळा सावळा, असे भरपूर शब्द तुम्हाला काय झालेले आहेत, जोड शब्द म्हणून अभ्यासायचे आहेत. तर तुम्ही काय करायचे, हे शब्द पाठ करायचे. आता या घटकावरती आपल्याला प्रश्न कसे येतील ते आधी आपण बघूया. आता बघा, पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक शब्द दिला आहे तुम्हाला आणि या शब्दाला जोडून येणारा जोड शब्द कोणता असेल तो तुम्हाला, कोण बोलते रे, जोडून येणारा जोड शब्द कोणता असेल ते तुम्हाला काय करायचंय, ओळखायचं आहे. बघा इथं शब्द कोणता दिलाय रे?
काम.
काम. आता कामला जोडून येणारा शब्द पत्र आहे का?
काज. नाही.
नाही. काम काज हा काय होतो? जोड शब्द होतो. काम काज, ठीक आहे. काम कसर होतोय का? नाही. काम कष्ट होतोय का? नाही. तर कामला जोड शब्द कोणता होतोय?
का.
काज. काम काज. ओके. आता याला पाठ केल्याशिवाय पर्याय करे. दुसरा बघूया आपण.
ठीक आहे. खालील दिलेल्या पर्यायातील जोड शब्द नसणाऱ्या पर्यायाचे क्रमांकाचे वर्तुळ रंगवा.
बाप बेटा. बाप बेटा.
बघा, इथं देवधर्म हा जोड शब्द आहे. धडधाकट हा सुद्धा जोड शब्द आहे. बाप बेटा आहे का रे?
नाही, बाप लेक.
नाही. बाप लेक आहे. कोणता? बाप लेक आहे.
लेक.
धूमधाम आहे, म्हणजे नसणारा शब्द आपल्याला रंगवायचा आहे.
बाप बेटा.
बाप बेटा. प्रतीक इकडं बस, मोकळ्या रानात, मोकळ्या जागेत बस. लई तिकडं कचऱ्यात कशाला गेलाय? चल संज्योती इथं, समृद्धी काय ते संचिता पुढे ये. ठीक आहे, कळालं? खूप सोपे घटक आहेत, फक्त तुम्ही जर अभ्यास केला तर ह्यासारखे सोपे घटक कोणतेही नाही. पुढे बघा, पुढचा प्रश्न. खालील पर्यायातील जोड शब्द असणारा पर्याय क्रमांक निवडा.
चढ उतार, चढ उतार.
हा, चौघे चार कसं असतं रे?
चौघे.
चार चौघे असते. कसं असतं?
चार चौघे.
चार चौघे म्हणजे हा नाही.
चारा पाणी.
चारा पाणी असतं म्हणजे हा सुद्धा नाही.
घरदार.
घरदार असतं म्हणजे हा सुद्धा नाही. चढ उतार पर्याय क्रमांक 4.
चढ उतार.
अचूक जोड शब्द कोणता आहे? चढ उतार. पुढं बघूया, पुढचा प्रश्न बघा. खालील रिकाम्या जागी योग्य जोड शब्द निवडा. एक वाक्य दिलंय तुम्हाला आणि त्या वाक्यामध्ये अचूक जोड शब्द कुठला लागेल ते तुम्हाला काय करायचंय? लिहायचंय. बघा, अचानक आलेल्या पावसामुळे लोकांची टिंबटिंब झाली.
ते
त्रेधा तिरपीट. बघा, पूजा अर्चा कधी करतो आपण? आता तुम्हाला जरी शब्द माहित नसला तरी वाक्याचा अर्थ तरी माहिती आहे. पाऊस आल्यानंतर पूजा अर्चा कोण करतं का?
नाही.
नाही. भांडण करतं का? भांडण तंटा नाही. भांडी कुंडी नाही. तर त्रेधा तिरपीट म्हणजे काय? तर धांदल. काय करू काय नाही सुचलं नाही, अचानक पाऊस आला का नाही, त्याच्यामुळे त्यांची धांदल उडली, त्यांची गैरसोय झाली. त्रेधा तिरपीट म्हणजे काय? गैरसोय, धांदल. पर्याय नंबर 2. ठीक आहे, पाचवा बघा.
गोल करून ठेवायला लावलाय. गोल करून, गोल करा.
गोल करून ठेवा, मी येते 10 मिनिटांनी. पाचवा बघा, खाली दिलेल्या पर्यायातील विरुद्ध अर्थाचा जोड शब्द. बघा, प्रश्न नीट वाचायचा आहे. अगोदर आपल्याला जोड शब्द फक्त लिहायला सांगितले होते, आता आपल्याला विरुद्ध अर्थाचा जोड शब्द लिहायचा आहे.
बरे वाईट.
बघा, हा धूमधाम आहे का रे विरुद्धार्थी?
बरे वाईट. जोड शब्द आहे.
नाही. धनधान्य आहे का? नाही. म्हणजे विरुद्धार्थी शब्द पाहिजे. तू असा का बसलायस रे?
विरुद्धार्थी शब्द पाहिजे. पोरे बाळे आहे का? नाही. बरे वाईट हे विरुद्धार्थी शब्द आहे की नाही? बरं झालं, वाईट झालं, म्हणजे हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणून याला काय म्हणायचंय? विरुद्धार्थी जोड शब्द. पर्याय नंबर 3. ठीक आहे, आता सरावासाठी प्रश्न बघूया आपण. खूप सोपा आहे हा, हे घटक नाही एकदम सोपे असतात रुद्र, एकदम सोपे असतात, फक्त आपण लक्ष देऊन आणि पाठांतर असेल तर काही अडचण आपल्याला येत नाही. बघा, सरावासाठी प्रश्न 1 ते 4 साठी आपल्याला सूचना आहे. खालील शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा.
गोरा गोमटा, गोरा गोमटा, गोमटा, गोरा गोमटा.
बघा कोणता शब्द आहे? गोरा. आता इकडे बघा, इथले सगळेच पर्याय आपल्याला काय वाटतात? बरोबर वाटतात. बघा, गोरा गोमटा, सॉरी गोरा काळा वाटतोय की नाही बरोबर?
हो.
पण हा जोड शब्द नाही. गोरा मोरा नाही, गोरा सावळा नाही.
नाही. नाही.
तर जोड शब्द काय आहे?
गोरा गोमटा.
गोरा गोमटा, गोरा गोमटा. पर्याय नंबर 4.
चार. भांडी कुंडी, भांडी कुंडी.
पुढचं बघा, हा भांडी धुनी नाही, भांडी भांड नाही, भांडी तंटा नाही, भांडी कुंडी.
नाही. नाही. भांड्यावर कंटास. कुंडी.
आपली आई म्हणते की नाही, झाली बाई भांडी कुंडी घासून, हा आहे की नाही, म्हणते की नाही, त्यातलं ते भांडी कुंडी.
बरे वाईट, बरे वाईट,
ठीक आहे, पुढचं बघा, हळू हळू हळू, मला हे तरी करू द्या, वर घेऊ द्या.
बरे वाईट,
बघा
बरे वाईट,
बघा, बरे, बरेला काय आहे?
वाईट, वाईट,
सारे नाही, कारे नाही, चांगले नाही, वाईट.
चांगले, वाईट.
जोड शब्द काय आहे? बरे वाईट. कोणतरी हळूहळू बोलते बघा. ठीक आहे, पुढे
टीचर ते ओळखत नाही. जय टीचर जय.
तिथं बसलेली की नाही ती सगळी मार खाणार आहे, ती सगळी मार खाणार आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न. धन,
दौलत, दौलत,
दान नाही, धर नाही, पकड नाही, तर काय? धन दौलत, धन दौलत.
दौलत, दौलत.
5 ते 8 साठी प्रश्न बघा. खाली दिलेल्या पर्यायातील जोड शब्द नसणाऱ्या पर्यायाचे वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. जोड शब्द नसणारे, जोड शब्द नसणारा पर्याय क्रमांक बघायचा.
फोन दोन, फोन दोन.
बघा, सोने नाणे आहे, हळद कुंकू आहे, सोने चांदी आहे. होन दोन हा जोड शब्द नाही.
नाही.
पर्याय नंबर 1. सहावा बघा, मुले पोरे आहे का रे?
नाही.
नाही, मुले बाळे असते, आहे की नाही? त्याच्यानंतर तंत्रमंत्र आहे, वृक्षवेली आहे, रोखठोक आहे.
हो. हो. मुले पोरे.
म्हणजे पर्याय नंबर 1 मुले पोरे. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा पुढचा प्रश्न, धूमधाम आहे का रे?
हो. हो.
हा, धूमधाम आहे.
आहे.
धूमधाम आहे
नाही. नाही.
काय मग? धामधूम. जोड शब्द काय आहे?
धामधूम आहे. धामधूम.
धामधूम, म्हणजे हा चुकीचा आहे. वस्तूचीज, वस्तूचीज,
हो. हो. नाही.
हा चीज वस्तू आहे रे.
नाही.
काय आहे?
चीज वस्तू.
चीज वस्तू. बघा धूमधाम हा आहे, तिखट मीठ हा आहे, ताळमेळ हा आहे.
कसं आहे टीचर? आहे.
चीज वस्तू असते, वस्तू चीज नाही, म्हणून जोड शब्द नसणारा कोणता आहे?
2 नंबर.
2 नंबर, वस्तू चीज.
3.
पुढं
8 ते 10 साठी.
8 ते 10 साठी खालील पर्यायातील जोड शब्द असणारा पर्याय क्रमांक निवडायचा आहे. बघा जोड शब्द असणारा पर्याय क्रमांक क्रियाकाम आहे का रे?
हो. नाही.
नाही.
क्रियापद.
कुजबूज हा आहे.
आहे.
काम धंदा, धंदा काम नसते, काम धंदा ह्या नाही. वेळ काळ आहे का जोड शब्द?
काळवे.
काळ वेळ आहे, म्हणजे हा सुद्धा नाही. मग पर्याय क्रमांक 2.
बराबर.
पुढचं बघा, इडा पिडा आहे का रे?
हो.
इडा पिडा आहे जोड शब्द, बरोबर आहे की? स्वागत समारंभ नाही, इथं काय असते?
नाही.
स्वागत,
स्वागत. सन्मान. सन्मान.
स्वागत सन्मान असं असते, किंवा स्वागत काय जोड शब्द असते बघ, म्हणजे हा नाही. कसर पसर नाही.
नाही.
कापड कपडे नाही.
नाही.
इडा पिडा हा जोड शब्द आहे.
आहे.
समृद्धी गलंडे काय अडचण नाही. दहावा बघा, तारधार आहे का?
नाही.
नाही. उधार उसनवार हा आहे.
नाही.
उधार उसनवार हा जोड शब्द आहे. डागडौल नाही, डामडौल आहे.
नाही.
ठीक ठीक नाही, म्हणजे जोड शब्द असणारा पर्याय कोणता आहे?
नाही. उदार.
उधार उसनवार. हे काही जोड शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. त्रेधा तिरपीट, उधार उसनवार, म्हणजे हे काय आहेत? वेगळे आहेत बघा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण.
11 आणि 12. बघा, खाली रिकाम्या जागी योग्य जोड शब्द निवडा. इथं आपण मगाशी बघितलं का नाही, त्या पद्धतीने एक वाक्य दिलंय आणि त्या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचंय, योग्य जोड शब्द बसवायचा आहे.
रोगराई.
बघा, सर्व मुलांनी बागेतील पडलेला टिंबटिंब कचरा कुंडीत टाकला.
पाला.
बघा, बाग आहे आणि बागेत काय असते?
पाला पाचोळा.
पालापाचोळा असतंय. बेल भंडार असतो का?
नाही.
नाही. रोगराई असते का?
नाही.
बाग बगीचा असतो का?
नाही.
काय टाकला?
पाला पाचोळा.
पालापाचोळा. वाक्य जर नीट वाचलं का नाही तर आपल्याला वाक्य नीट वाचलं की आपल्याला काय होतं, व्यवस्थित कळतं की काय टाकले कचरा कुंडीत, काय टाकतो आपण? पालापाचोळा, आहे की नाही? बागेत काय असतो? पालापाचोळा. ठीक आहे, पुढं बघा, आपल्या देशात अनेक टिंबटिंब होऊन गेले.
महाराजे.
बरोबर. आता मानसी आहे का?
नाही.
वक्ती नाही, वाडवडील नाही, तर आपल्या देशात अनेक राजे महाराजे होऊन गेले.
राजमाता.
तुम्हाला जरी अर्थ माहीत नसला तरी सुद्धा तुम्ही विचार करून बाबा काय असेल, माणसं तर भरपूर होऊन गेलेत, हा, आणि तुम्ही चुकणार, माणसे आपल्या देशात अनेक माणसे होऊन गेली, पहिलाच पर्याय तुम्ही लिहून टाकणार, पण माणसं भरपूर आहेत, सगळीच माणसं आहेत. त्याच्यानंतर वक्ती नाही, वाडवडील नाही, तर राजे महाराजे होऊन गेले. अचूक विचार करायचा आहे आणि
सैनिक.
अचूक पर्याय निवडून काय करायचं, त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. काय अवघड आहे का?
नाही.
हा घटक बहु
मॅडम, तुमच्या तिकडच्या वर्गाची चावी आहे का?
का रे
बनकर मॅडमनी मागितली होती मोबाईल.
जरी भरपूर पाठांतरावरच अवलंबून आहे, दुसरं काहीही नाही. कळाला का घटक? काय अडचण आहे का?
नाही.
हा, अडचण तुम्हाला केव्हा येणार आहे? ज्यावेळेस तुम्ही सोडवाल. पण अजून मला वाटत नाही मनापासून कोण सोडवते. हा, एखादा प्रश्न आला नाही, मला हे समजलं नाही, हे कधी होतं? तुम्ही सोडवल्यावरती. तर ज्यावेळेस प्रश्नपत्रिका सुरू होती त्यावेळेस काय होईल, तुम्हाला अडचणी येतील आणि त्यानंतर आपण परत एकदा ह्याचं रिव्हिजन घेणार आहोत. समजलं? ठीक आहे.
Good morning.
Good morning म्हणतो.